हाय गाईस, तर आज आपण बघणार आहोत चॉकलेट केकची रेसिपी. तर हा हाफ किलोचा chocolate cake आहे. एक कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलाय, हाफ चम्मच तेल घातलंय त्याच्यामध्ये आणि पाणी थोडं थोडं घालायचं आहे, जितकं लागेल तितकं. एक सोबत सर्व पाणी नाही ओतायचं आहे. तर आपल्याला थोडं थिकच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. तर टीनला पहिलं तेल लावून ग्रीस करून घेतलंय. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो देखील लावू शकता तुम्ही. आणि पातेलं पहिलाच गॅसवरती प्री हीट व्हायला ठेवलेलं दहा मिनिटासाठी हाय फ्लेमवर. नंतर लो फ्लेमवर तीस ते पस्तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक करून घे घ्यायचं आहे. त्याच कपाने एक कप व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. क्रीम आपल्याला व्यवस्थित व्हिप करून घ्यायची आहे. पहिली क्रीम थंड असायला पाहिजे, एकदम चिल्ड. क्रीम थंड असली की ती व्यवस्थित व्हिप होते. तर तुम्ही बघू शकता इथे क्रीम, इथे क्रीममध्ये चॉकलेट गनाश टाकलेला आहे दोन तीन चम्मच. त्याने क्रीमला एकदम छान असा कलर येतो, टेस्ट पण चांगली येते चॉकलेटची. तर इथे आपण केकच्या लेयर्स करून घेऊ. तीन लेयर्स करायचे आहेत. लेयर्स पाडून झाल्यात. आता आपण सोक करून घेऊया केकला. तर मी पाण्यामध्ये शुगर न वापरता चॉकलेट गनाशच वापरलाय. आता क्रीम टाकून व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. क्रीमवरती पण थोडंसं गनाश टाकायचं, म्हणजे चॉकलेटचा फ्लेवर टेस्ट चांगली येते. गनाश टाकल्यामुळे केकची टेस्ट छान लागते खायला पण. तर सर्व लेयर्सला आपण असंच करून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. तर केकला चांगली फिनिशिंग यासाठी स्कॅपर वापरलाय.
आता चॉकलेट घनाश टाकून स्प्रेड करून घ्यायचे वरनं व्यवस्थित. तर इथे डिझाईनसाठी रोजेस बनवले छोटे छोटे, चॉकलेट केकवर छान वाटतात. नक्की करा.
केकची डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा.